गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न हिरा डायमंड फॅन्स क्लब खानवड आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ओम साईराम ग्रुप तांबे तौसिफ भैया लांडगे वाळवा या दोन गाड्याला सामना निकाल दिला आहे.
पक्की पक्कीवाले लक्ष द्या.
दोन आणि पाच.
शौर्यजित खंडागळे वाळवा यांच्या तुफानची सुंदर अशी गाडी पळवली अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी. त्याबद्दल अण्णा आपल्याला चारशेचा इनाम आहे आणि समाजनकर्त्यांना दोनशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. अण्णा आपलं बक्षीस घेऊन जा.
वळवा एकोणीस वळवा. हो गाड्या सोडून येणार या बाहेरनं. अठराला सुद्धा कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. पाच.